नमस्कार, मी Comrade Gangadhargaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. नांदेड शहरातील व जिल्ह्यातील इमारत व बांधकाम कामगार बंधू भगिनींना आम्ही आवाहन करीत आहोत. येत्या 12 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन नांदेड येथून इमारत व बांधकाम कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चाचं नेतृत्व Centre of Indian Trade Union Nanded जिल्हा कमिटी, अफिलिएटेड मजदूर युनियन, बांधकाम कामगार संघटना आणि प्रगती महिला पुरुष बांधकाम कामगार संघटना हे संयुक्तरित्या करणार आहे. तर मित्र हो, सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीनं नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सहाय्यक कामगार आयुक्त नांदेड यांचे कार्यालय असेल किंवा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांचे कार्यालय असेल किंवा नांदेड शहरामध्ये विविध जे शासकीय कार्यालय आहेत, त्या ठिकाणी अनेक आम्ही मोर्चे, आंदोलने काढून कामगार कष्टकऱ्यांचे, विशेषतः कामगार कर्मचाऱ्यांचे प्रश्न आम्ही प्रामुख्याने सोडवलेले आहेत. नांदेड शहरामध्ये पहिल्यांदाच आपण इमारत व बांधकाम कामगार जे आपले विस्थापित आहेत, विविध योजनांपासून, लाभापासून वंचित आहेत, या सर्व लोकांच्या मागण्या घेऊन आपण या मोर्चामध्ये माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेबांचं लक्ष वेधणार आहोत. तसेच शासनाकडे विविध आपण मागण्या करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने भांडे वाटप संच, भांड्याचा संच जो आहे तो वाटपाची कारवाई नांदेड शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी चालू आहे. परंतु नोंदीत व जीवित जे कामगार आहेत, मग त्यामध्ये घरेलू कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, इमारत कामगार असतील किंवा इमारत व बांधकाम क्षेत्रामध्ये येणारे वेगवेगळे 52 ते 55 प्रकारचे कामगार आहेत, त्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात येत आहे. बोगस नोंदणी व सर्व बोगस लोकांना योजनांचा लाभ देण्याच्या अनेक तक्रारी नांदेड सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे विविध संघटनांनी आणि काही व्यक्तिगत लोकांनी देखील केलेले आहे. परंतु त्या ठिकाणी प्रामुख्याने ज्या मूळ मागण्या आहेत त्या मूळ मागण्याला बगल देण्यात येत असल्यामुळे 12 जून 2025 रोजी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या मोर्चामध्ये जे नोंदणीत कामगार आहेत, जे जीवित कामगार आहेत, मग त्यामध्ये घरेलू कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, त्या सर्वांनी सामील व्हावं असं आवाहन आम्ही केलेलं आहे. आम्ही हजारो पत्रकं देखील प्रसिद्धीस दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये देखील बातम्या आलेल्या आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील आपण कॅम्पेनिंग चालवलेली आहे आणि अनेक बांधकाम व घरेलू कामगारांपर्यंत हा मेसेज गेलेला आहे. तर हे मोर्चा काढण्याचं कारण असं आहे की नांदेड शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये तसेच जिल्ह्यातील तालुक्याच्या ठिकाणी आता नव्याने कामगार कार्यालय स्थापना झालेली आहे. परंतु जे खरे बांधकाम कामगार असतील किंवा घरेलू कामगार आहेत त्यांना डावलण्याचं काम काही शासनाच्या आडमुठे धोरण घेणाऱ्या अधिकाऱ्यांकडून होत आहे आणि हे सर्व आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देणार आहोत. ज्या कामगारांकडे आपले नोंदणी केलेले प्रमाणपत्र आहेत किंवा नोंदणी कार्ड आहेत ते देखील मोर्चामध्ये सोबत आणावेत असं देखील आम्ही आवाहन करीत आहोत. हा मोर्चा आपल्या अत्यंत जीवन मरणाच्या मागण्या घेऊन काढण्यात येणार आहे. खऱ्या अर्थाने आपल्या बांधकाम कामगार व इमारत कामगार व घरेलू कामगारांच्या मुलांच्या शिष्यवृत्तीच्या अनुषंगाने देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या लाभाच्या योजना आहेत त्या योजनांची अंमलबजावणी काटेकोरपणे व्हावी आणि नांदेड जिल्ह्यातील जे सर्व नोंदणीत कामगार आहेत त्या सर्व कामगारांना भांड्याच्या संचासह इतर सर्व लाभ देण्यात यावेत ही आपली प्रामुख्याने मागणी आहे. आणि ह्या मागण्या आपण राज्याच्या विविध मंत्र्यांकडे केलेल्या आहेत, माननीय विभागीय आयुक्तांकडे केलेल्या आहेत आणि नांदेडचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेब तसेच निवासी उपजिल्हाधिकारी माननीय महेश वडदकर साहेब या मोर्चाची निश्चितच दखल घेतील आणि योग्य ती कार्यवाही करतील आणि जे नोंदणीत कामगार आहेत त्यांना सरसगट भांड्याच्या संचाचा व इतर सर्व योजनांचा लाभ द्यावा ही आपली जी एकमुखी मागणी आहे या मागण्याच्या अनुषंगाने ठोस कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे पुन्हा CITU व प्रगती महिला पुरुष बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने आम्ही आवाहन करतो आणि या मोर्चामध्ये सर्व जे नोंदणीत कामगार आहेत, नूतनीकरण झालेले कामगार आहेत किंवा नव्यानं काम करणारे जे कामगार आहेत त्या सर्वांनी सामील व्हावं असं कळकळीचं आवाहन आम्ही करीत आहोत. या मोर्चाचं नेतृत्व कॉम्रेड gangadhargaikwad, मी स्वतः आणि प्रगती महिला पुरुष बांधकाम कामगार संघटनेचे सचिव वसीम अब्दुल सलीम हे करणार आहेत. तरी नांदेड जिल्ह्यातील व शहरातील सर्व इमारत व बांधकाम कामगार तसेच घरेलू कामगारांना विनंती आहे, 12 जून 2025च्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सकाळी 11 वाजता रेल्वे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे जमावे असे पुनश्च आवाहन करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. LAL SALAM.